नमस्कार, आज मी बनवणार आहे घावण्यासारखा मस्त सॉफ्ट आणि जाळीदार व हलका फुलका नाश्ता, जो तुम्ही कमीत कमी वेळेत म्हणजे अगदी पाच मिनिटात फटाफट बनवून नाश्त्यामध्ये किंवा मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता. तर चला मग लवकरात लवकर नाश्ता बनवून घेऊया. तर सर्वात आधी एखाद्या वाटग्यात घेऊ एक लहान पातळ लांबट चिरलेला कांदा, नंतर एक लहान वाटी किसलेलं गाजर, त्यानंतर दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, यासोबत अर्धा लहान चमचा रेड चिली फ्लेक्स आणि खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता नाश्ता खमंग होण्यासाठी दोन चमचे बेसन म्हणजे चण्याचं पीठ आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकू. हा नाश्ता लहान मुलांसाठी बनवत असाल तर हिरवी मिरची ऐवजी लाल मिरची पावडर वापरू शकता. आणि हो, इथं भाज्या सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेतलात तरी काही हरकत नाही. आता यात एक वाटी तांदळाचं पीठ टाकूया. तुम्हीही तांदळाच्या पिठासाठी एखादा कप किंवा वाटी सेट करा, म्हणजे त्याच मापाने आपल्याला यात पाणी वापरायचं आहे. तर असं पीठ मिसळून घेतल्यानंतर यात एक वाटी पाणी आधी ओतून घ्यायचं. आपल्याला इथं तांदळाच्या पिठाच्या तिप्पट पाणी वापरायचं आहे, पण एकदम पाणी न वापरता आधी थोडंसं पिठात भाज्या मिसळून घ्या, म्हणजे पिठात गाठी होत नाहीत. आणि त्यानंतर पाणी टाकून मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुमच्या तांदळाच्या पिठाचा कस कसा आहे
म्हणजे जुन्या तांदळाच्या पिठात आणि नव्या तांदळाच्या पिठात फरक असतो, म्हणून त्यानुसार चार ते पाच चमचे पाणी तुम्हाला कमी जास्त लागू शकतं. पण महत्त्वाचं म्हणजे आपल्याला मिश्रणाची कन्सिस्टन्सी अशी फ्लोईंग म्हणजे इतपत पातळ हवंय, व्हिडिओत दिसतंय ना अगदी तसं. तर असं मिश्रण तयार झालं की याला बाजूला ठेवूया आणि आता नाश्ता बनवण्यासाठी खमंग चटणी बनवू. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात घ्यायचा आहे चार बेडगी मिरच्या. याला मी गरम पाण्यात पंधरा मिनिटं भिजवून घेतला आहे. यासोबत मोठाड चिरलेले दोन मध्यम आकाराचे टमाटर, तसेच चार ते पाच लसणाच्या पाकळ्या व अर्धा इंच आलं. आणि मग चटणीला बाइंडिंग व चव येण्यासाठी दोन चमचे भाजून साल काढलेले शेंगदाणे, नंतर थोडंसं ओलं खोबरं. जर तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं वापरू शकता. मग चवीनुसार मीठ आणि शेवटी चार ते पाच चमचे पाणी टाकू आणि याला स्मूथ वाटून घेऊया. तर चटणीत तुम्हीही तुमच्या आवडीनुसार पाणी घालून घट्ट किंवा पातळ चटणी बनवून घ्या. मी मध्यम घटसर चटणी बनवून घेतली आहे. तसं ही चटणी अशीच खायला चांगली लागते, म्हणून मी याला फोडणी देणार नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याला फोडणी देऊन खाऊ शकता. चला तर आपली साधी सोपी आणि झटपट चटणी तयार झाली आहे. तर या मिश्रणापासून आपण लगेच नाश्ता बनवू शकतो, पण मी याची चव वाढविण्यासाठी यात फोडणी टाकून घेणार आहे. त्यासाठी एक चमचा तेल गरम करून त्यात एक चमचा मोहरी टाकू.
मोहरी तडतडली की एक चमचा जिरं, त्यानंतर काही लांबट चिरलेली कढीपत्त्याची पानं टाकून सर्वांना हलकसं मिसळून घेऊ आणि याला लगेच मिश्रणात ओतून घ्यायचं. तसंही फोडणी न घालता सुद्धा तुम्ही हा नाश्ता बनवू शकता, पण फोडणीमुळे नाश्त्याची चव दुपटीने वाढते हे नक्की. चला फायनली आपलं मिश्रण तयार झालंय, आता लगेच नाश्ता बनवूया.
तर बॅटर तव्यावर टाकण्यापूर्वी तवा हाय फ्लेमवर चांगला गरम करायचा आणि तुमच्या तव्याला आवश्यकता असेल तर तेल लावा. माझा नॉनस्टिकचा तवा आहे म्हणून मी तेल न लावता असं पातळसर बॅटर पसरवून घेतलं आहे. बॅटर पसरवल्यानंतर गॅस मीडियम करून नाश्त्याच्या साईडने तेल सोडू आणि हे मसाला घावणं छान भाजावं व चिरा पडू नये म्हणून याला झाकून एक ते दीड मिनिट भाजून घेऊया. झाकण उघडल्यानंतर पहा वरची बाजू पूर्ण सुकली आहे, म्हणजेच हे खालून छान भाजलंय. असं छान भाजलं की याच्या कडा सोडवून याला पलटून घेऊ. तसं याला एका बाजूनेच भाजलं तरी चालतं, पण मी याला असं दुसऱ्या बाजूनेही काही सेकंदांसाठी भाजून घेत आहे. पहा दोन्ही बाजूनी आपलं मसाला घावणं किती सुंदर दिसतंय. तर असं छान भाजलं की याला काढून घेऊया. तर असा मस्त जाळीदार मसालेदार सॉफ्ट घावणं खाण्यासाठी चटणी हवीच असं काही नाही, चटणी शिवाय सुद्धा हा भारीच लागतो. मग असा भाज्या व मसाले आवडीनुसार घेऊन एकदा हे नक्की बनवून खा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये जरूर सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला.